हाय यूट्यूब फॅमिली, हे बघा मी आता इथं बसले. इथं बघा आंबे, आंबे दिसलं का? आंबे दिसलं का? हे बघा तिथं आंब्याची गाडी आहे. मी इथं बसले. सकाळी कामाला गेले होते मी सात वाजता, मग घरी तीन वाजता गेलं. मग एका मोठी पोरगीला क्लासला पाठवले आणि तिने साडेचारला आले. त्याच्यानंतर बारकी झोपली होती. मग मी जेवले आणि मग थोडंसं झोपले, मग आले इकडं. हे माझ्या आंब्याची गाडी आहे बरं का. हे हे बघा, हे माझं गाडी आहे. मी इथं नाही का मी आंबे विकते, लई गोड गोड आहे बरं का. आणि दीडशे रुपये किलो, शंभरला दोन किलो असं आंबे विकते. आणि माझी पोरं नाही का दोन्ही ते कराटेला जातात, त्यांनी ह्या टायमाला येतात. त्यांनी तिथं आले, दाखवू का तुम्हाला? हे बघा, हे बघा कसं आले, आले बघा इथं दोन्ही. बच्चू आली, तू कराटे खेळली का? इकडे ये. तू आज कुणा आज कुठल्या मॅडमला मारलीस का?
हम्म.
मारली कुणाला?
हम्म.
कुणाला मारली
सगळ्याला
बच्चू? कुणाला मारली? शिवानी इकडे ये सांग. हा इकडे ये. बच्चू आज कुणा कुणाला मारलं सांग, जो बोल.
सगळ्याला मारली.
हा
एक पोरीला, एक पोरा.
कसं मारली?
असं लाटाने मारली, हात हाताने मारली.
हा मग मॅडम काय म्हणली?
मॅडम बोलली, बाबा चॉकलेट दे.
वा वा म्हणली.
हा.
हे बघा इन्स्टा फॅमिली, हे छोटीची कहाणी ऐका तुम्ही. ही रोज कराटेला जाते आणि हिने काय करते ते सगळ्यांना मारून येते त्या कराटीमध्ये. मग हिला मॅडम म्हणते वा वा लई छान. मग हिला रोज दोन चॉकलेट भेटते आणि एकावून घरी येते. आणि घरामध्ये आल्यावर मला मारती, ते मोठीला चावती, असं लय धिंगाणा मस्ती करते हे माझी बच्चू. कसं करायचं तुम्ही सांगा ना. मला किती थकवा येतोय. सकाळी एवढं काम करायचं आणि नुसतं पळायचंच, नुसतं पळायचंच. तिकडं कामाला जा, इकडं कामाला जा, हिला बघा तिला बघा, असं लई काम असते बघा. जेवायला सुद्धा टाइम नाही आहे. कसं करायचं? आणि वरून हे बच्चू रडती आणि माझ्या मागं मागं चलती. आणि या बच्चूची एक टेन्शन वेगळंच आहे, कामाची एक टेन्शन वेगळंच आहे. हे बघा इथं आंबे आहे, आंबे विकायला बसले आता. येतात गिरे, कोण कोण येतात, घेऊन जातात कुणाला पाहिजे त्याने. आणि मग इथं बसायचं, आंबे विकायचं, मग असं चालतंय. काय करायचं, आपण कष्ट केलं ना तरच पैसे भेटते, नाहीतर नाही. आपल्याला मेहनत करायचं, मेहनत केलं ना नक्की त्याचा फायदा होणार. मला अशीच शिकवले बरं का सगळ्यांनी, म्हणून मी आपलं सकाळी उठले कामाला लागते बाबा. भावांना बहिणीला सांगते मी, सकाळी उठलं की कामाला लागायचं. कवर चालतंय चलू द्या. हे बघा इथं मोठी येऊन बसली बघा शेजारी. आणि आंबे विकते मी आता. बघा लोक आले माझ्याकडं.
चला आंबे आले रसाचे आंबे आले शंभरला दोन किलो रसाचे आंबे आले शंभरला दोन किलो गोड तोतापुरी आंबे आले शंभरला अडीच किलो गोड तोतापुरी आंबे घ्या शंभरला अडीच किलो रसाचे आंबे आले शंभरला दोन किलो रसाचे आंबे घ्या शंभरला दोन किलो.
तर बघा आता आंबे विकणार. आता हे आंबे त्यांनी त्यांना देणार आणि मग घरी जाणार. रात्री नऊला दहाला जाणार.
चला आंबे आले रसाचे आंबे आले शंभरला दोन किलो रसाचे आंबे आले शंभरला दोन किलो गोड तोतापुरी आंबे आले शंभरला अडीच किलो गोड तोतापुरी आंबे घ्या शंभरला अडीच किलो रसाचे आंबे आले शंभरला दोन किलो रसाचे आंबे घ्या शंभरला दोन किलो.
मी इथंच असते आणि तीनला दुकान लावते, रात्री दहाला अकराला बंद होते. हां, कुणाला यायचं आहे तुम्ही येऊ शकता. हे बघा हे रोड आहे कुठला, लांड्यावाडीचा रोड, इथं असते मी बरं का.
चला आंबे आले रसाचे आंबे आले शंभरला दोन किलो रसाचे आंबे आले शंभरला दोन किलो गोड तोतापुरी आंबे आले शंभरला अडीच किलो गोड तोतापुरी.
लय गोड गोड आंबा आहे, सगळ्यांनी या.